नमस्कार. प्रवास. प्रवास म्हटला की मला नकोच वाटतो. ती गर्दी, उन्हाचा त्रास. पण काही काही लोकांना ह्या गोष्टी अगदी सहज येतात. जसे बसचा कंडक्टर. त्याला तर नेहमी गर्दीतूनच फिरावे लागते. दिवसभरात त्याचे खूप लोकांशी संबंध येतात. पण अगदी कोणी कसंही वागलं तरी ते समजून घेतात. बस स्टँडवर लक्झरी आली आणि आम्ही बसलो. तो कंडक्टर एकसारखा म्हणत होता, जागा आहे, चला बसा. काही लोक सवयीप्रमाणे हातपाय पसरवून बसले आणि काही लोक उभे राहिले. कंडक्टरने आत आल्यावर सगळ्यांना जागा करून दिली. काही प्रवासीही समजून घेतात. एकमेकांना सामावून घेतात. मध्येच दोन जोडपे गाडीत चढले. त्यांना जागा नव्हती. ते खालीच बसले. तिकिटाचे पैसे घेताना तो म्हणत होता, मी जागा करून देतो. मी मनात म्हटले, कंडक्टरची कमाल आहे, आता कुठे जागा करणार हा? कंडक्टर पुढे निघून गेल्यावर ते आपसात चर्चा करत होते. आरामाची गाडी अशी असते तर. पैसे जास्त लागतात आणि बसायला सीटही नाही. त्याने आता वर ज्या झोपण्याच्या सीट होत्या तिथे लोकांना बसवायला सुरुवात केली. म्हणजे एकाही स्टँडवर त्याने जागा नाही असे म्हटलेच नाही. अशी ती लक्झरी सगळ्यांना घेत घेत पुढे निघाली. मध्येच एका ठिकाणी खूप आभाळ दिसलं. कंडक्टर म्हणाला, आज मुसळधार पाऊस येणार आहे आणि त्यात मच्छरांचे 40,000 कुटुंब बेघर होणार आहेत. एक प्रवासी म्हणाला, तुम्ही 40,000 कसे मोजले? कंडक्टर अगदी गंभीरपणे म्हणाला, मी ही मोजणी आधीच करायला सांगितली होती. तेवढ्यात मागून आवाज आला, कुणीतरी वांती करत आहे. अरे रे!
कंडक्टर म्हणाला, "डोकं आतमध्ये कर." पुढे काय झालं हे जाणून घेण्याची माझी इच्छा नव्हती, कारण नुसत्या वासानेही मला बसमध्ये मळमळ होते. बरं झालं माझं गाव आलं. मी पटकन उठून दाराजवळ आले. गाडी थांबण्यापूर्वीच कंडक्टर मागून पुढे येत म्हणाला, "अभी बुरहानपूर नहीं आया, हम किसी को गलत जगह पर नहीं उतारते." त्याला काय माहीत मी का पुढे आली ते. असो. 10 मिनिटात बुऱ्हाणपूर आले आणि मी त्या लक्झरीचा निरोप घेतला. नमस्कार.